नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज मी तुम्हाला तीन अशा भरतीबद्दल सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला फक्त एक एक्झाम द्यायची आहे आणि तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता बघा, दोन नंबरची जी भरती आहे ती खास करून महिलांसाठी आहे, त्यांनी नक्कीच त्या भरतीसाठी अर्ज करावा. आणि बघा, या भरतीची डेट जी आहे ती खूप जवळ आलेली आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि खूप विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती मिळत नाही, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात पहिली जी भरती तुम्हाला मी दाखवत आहे Bank of Baroda office assistant peon notification दोन हजार पंचवीस जे की आउट झालेली आहे. आता बघा, बँक ऑफ बरोडामध्ये पिऊन म्हणजेच की शिपाई या पदासाठी जे आहे ते भरती निघालेली आहे. त्यामध्ये बघू शकता तुम्ही पोस्ट जे आहे ते ऑफिस असिस्टंट पिऊनची भरती निघालेली आहे, सब स्टाफ कॅडर. आता बघा, ही जी भरती आहे ती म्हणजेच की संपूर्ण भारतमध्ये निघालेली आहे. आता संपूर्ण भारतमध्ये टोटल जी व्हॅकन्सी आहे ते पाचशे जागेसाठी ही भरती निघालेली आहे. जर आपण महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये टोटल जे एकोणतीस जागा तुम्हाला दिसून येतील. आणि मोड ऑफ ॲप्लिकेशन म्हणजेच की ही जी भरतीची प्रक्रिया आहे ती ऑनलाईन प्रक्रियेद्वारे होणार आहे. आता बघा, रजिस्ट्रेशनची डेट जी आहे ते तीन मे म्हणजेच की स्टार्ट झालेली आहे. आता तेवीस मे जे आहे तुमची लास्ट तारीख राहणार आहे. आणि इलिजिबिलिटी म्हणजेच की पात्रता जी राहणार आहे की दहावी पासवरती तुम्ही ही भरतीची परीक्षा जी आहे म्हणजेच की फॉर्म जो आहे तो अर्ज भरू शकता दहावीच्या बेसवर. आता ज्या कोणी विद्यार्थ्यांची दहावी झालेली आहे त्यांनी नक्कीच या भरतीसाठी अर्ज करावा. बघा, खूप छान अशी नोकरी तुम्हाला मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना फक्त लवकरात लवकर नोकरी घ्यायची असेल तर बघा तुम्हाला खूप संधी चांगली आलेली आहे. जे कोणी विद्यार्थी दहावी पास झालेले आहे, बघा एज लिमिट यामध्ये दाखवल्या गेलेली की अठरा ते सव्वीस वर्षापर्यंत. आणि तुम्हाला सॅलरी बघा तुम्हाला किती छान मिळत आहे. तर बघा, एकोणीस हजार पाचशे ते बावीस हजार एकशे साठ म्हणजे अशा प्रकारे तुमची जे सॅलरी आहे ते वाढणार आहे. प्रत्येक महिन्याला तुम्हाला इथे दाखवलं गेलेले आहे की कशा प्रकारे तुमची सॅलरी इन्क्रीमेंट दाखवल्या गेलेली आहे. आता बघा, सर्वात आधी जर बघितलं तुम्ही इथे प्रोबेशन पिरियड सांगितलं गेलेलं आहे, सहा मंथचा तुमचं प्रोबेशन पिरियड राहणार आहे. म्हणजेच की तुम्ही जे कामाचे प्रोफाईल आहे ते त्यानुसार तुम्ही काम करता की नाही चांगल्या प्रकारे, त्याच्यानंतर जर तुम्ही जर सहा महिन्यामध्ये तुमचं जर वर्किंग परफॉर्मन्स जर चांगलं राहणार तर तुम्हाला परमनंट करण्यात येणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे म्हणजे की निवड प्रक्रिया कशी प्रोसेस राहणार आहे. तर बघा, online test follow by local vernacular language test, language proficiency test. बघा, ही जी भरती आहे ती संपूर्ण भारतमध्ये आहे, म्हणजेच की ज्या राज्यातून तुम्ही येता त्या राज्यातून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि तुम्ही कोणत्या पण राज्यात भरू शकता, पण तुम्हाला तिथली लोकल लँग्वेज येणं आवश्यक आहे. जसं बघा, महाराष्ट्रामध्ये मराठी चालते तर तुम्हाला मराठी भाषेत संपूर्ण ज्ञान म्हणजे की बोलता वाचता लिहिणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. दुसऱ्या राज्यात जेव्हा तुम्हाला दुसऱ्या राज्याची लोकल लँग्वेज आहे त्याचं नॉलेज असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशनबद्दल मी सांगितलं की दहावी पासवरती ही भरती आहे. त्यासोबतच बघा, इथं यांनी सांगितलं गेलेलं आहे की बघा local language of the state म्हणजेच की बघा ज्या स्टेटमध्ये तुम्ही राहता त्या राज्यामध्ये तुम्हाला जे लोकल लँग्वेज आहे त्याची तुम्हाला बोलता, वाचता, लिहिणे आवश्यक आहे. आता बघा, इथे एज लिमिटबद्दल सांगितलं गेलेलं आहे की एज लिमिट जे तुम्हाला अठरा वर्ष ते सव्वीस वर्षापर्यंत तुम्ही वयाची अट दिलेली आहे, यामध्ये त्यामध्ये क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे. आता बघा, ही जी तुम्हाला click to apply online of Bank of Baroda office assistant recruitment यामध्ये दिलेलं आहे. Bank of Baroda office assistant peon application fee, म्हणजेच की बघा फी चार्ज किती दाखवला गेलेला आहे. तर बघा, general, E W S and O B C कॅन्डिडेटसाठी जर बघितलं आपण तर सहाशे रुपये तुम्हाला इथे दाखवला गेलेला आहे. Applicable taxes, payment gateway charges सहाशे रुपये तुम्हाला फी चार्ज दाखवला गेलेली आहे. त्यासोबत बघा, S C, S T, P W D, ex serviceman आणि वुमन कॅन्डिडेट यासाठी जर बघितलं तुम्हाला शंभर रुपये लागणार आहे एक्झाम फॉर्म भरायसाठी. त्यानंतर बघा, तुम्हाला इथं Bank of Baroda office assistant exam पॅटर्नबद्दल माहिती दिलेली आहे की एक्झाम पॅटर्न म्हणजे की कशा प्रकारे राहणार आहे पिऊनसाठी. तर बघा, सब्जेक्ट तुम्हाला इथं दाखवलं गेलं की नॉलेज ऑफ इंग्लिश लँग्वेज म्हणजे की इंग्लिश भाषा, जनरल अवेअरनेस, एलिमेंटरी अरिथमॅटिक आणि सायकोमेट्रिक टेस्ट आणि म्हणजेच की रिझनिंग. बघा, तुम्हाला ही चार सब्जेक्ट दिसून येणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन जे तुम्हाला शंभर, म्हणजेच की प्रत्येक जे विषय तुम्हाला दाखवला गेलेला आहे सब्जेक्ट, त्याला तुम्हाला पंचवीस क्वेश्चन येणार आहे आणि टोटल मार्क जे ते शंभर राहणार आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग दाखवले गेलेली आहे की वन फोर्थची निगेटिव्ह मार्किंग यामध्ये दिलेली आहे. त्यासोबतच बघा, ड्युरेशन ऑफ एक्झाम म्हणजेच की टाइम दिलेला आहे की किती मिनिटं आहे. तर बघा, जे ऐंशी मिनिट दिलेला आहे, म्हणजेच की प्रत्येक सब्जेक्टला तुम्हाला वीस मिनिटाचा टाइम दिलेला गेलेला आहे. क्लिअरली यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की sub divided into twenty minute of for each section, म्हणजेच की प्रत्येक सेक्शनला वीस मिनिटाचा टाइम यामध्ये दिलेला आहे. तर बघा, अशा प्रकारची जी पहिली भरतीची प्रक्रियाबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बँक ऑफ बरोडामध्ये पिऊन याच्यासाठी जर बघितलं आपण तर खूप चांगली अशी भरती निघालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांची दहावी झालेली आहे त्यांनी नक्कीच यासाठी अर्ज करावा. बघा, या भरतीबद्दल खूप विद्यार्थी अर्ज करत नाही आणि खूप कमी अर्ज यामध्ये जात असतात, म्हणून तुम्ही नक्कीच यासाठी अप्लाय करा. म्हणजेच की ज्या विद्यार्थ्यांना बँकिंग फील्डमध्ये जर जायचं असेल आणि एक्झाम नोकरी घ्यायची असेल तर नक्कीच त्यांनी अप्लाय करायचं आहे. आता बघा, दुसऱ्या भरती जर बद्दल जर बघितलं तर ही खास करून महिलांसाठी मी सांगितलेलं आहे की दुसरी भरती जी आहे ती खास करून महिलांसाठी असणार आहे. यामध्ये की म्हणजेच की बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत ही भरती निघालेली आहे. पदाचे नाव जर बघितलं आपण तर बघा, मुख्य सेविका पर्यवेक्षिका गट क म्हणजेच की सुपरवायझर या पदासाठी ही भरती निघालेली आहे. टोटल जर पदसंख्या तुम्ही बघितली तर खूप छान पदसंख्या तुम्हाला दिसणार आहे, दोनशे बहात्तर पदसंख्या आहे आणि ही जी भरती आहे ती महाराष्ट्रापुरतीच मर्यादित आहे. जी सर्वात आधी जर बघितली आपण तर ती जी संपूर्ण भारत होती, ऑल इंडिया जी भरती निघालेली होती. आता ही जर बघितली आपण तर बघा, महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. आता शैक्षणिक अर्हता व अनुभव यामध्ये सांगितलं गेलेला आहे की कोणत्याही शाखेतील पदवीधर यासाठी अप्लाय करू शकते. पण यामध्ये एक अट दिलेली अशी आहे की बघा, अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड व नियमित दहा वर्ष सेवा पूर्ण व सद्यस्थितीत कार्यरत असणारे कर्मचारी पात्र असतील. बघा, यामध्ये कोणत्याही शाखेतील पदवीधर, त्यासोबतच तुम्हाला म्हणजेच की आतापर्यंत जे कोणी महिला अंगणवाडी सेविका म्हणून किंवा मदतनीस म्हणून काम करत असतील, त्यांची दहा वर्ष सेवा पूर्ण झालेली असेल तर नक्कीच ते या भरतीसाठी अप्लाय करू शकता, पण त्यांचं ग्रॅज्युएशन होणे पण आवश्यक आहे. आणि ज्या विद ज्या महिलांचे दहा वर्ष पूर्ण झालेले असतील ते पण यासाठी अप्लाय करू शकता, पण त्यांना पण ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि हिंदी व मराठी भाषा पास अथवा त्रुटी सुटीस पात्र असावी.
M S C I T अथवा समकक्ष संगणक अर्हता पात्र असावा, यामध्ये इथं सांगितलं गेलेलं आहे. आता बघा, याची जर ऑनलाईन अर्ज सादर करण्याची कालावधी जर बघितला आपण तर बघा तीस चार दोन हजार पासून अर्जाची प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि Last Date जर बघितली आपण तर वीस पाच दोन हजार पंचवीस बारा वाजेपर्यंत ही जी अर्जाची प्रक्रिया सुरू राहणार आहे, यावर तुम्ही लक्षात घ्या. आता परीक्षा शुल्क म्हणजेच की फी किती राहणार आहे, तर बघा सर्व प्रवर्गासाठी जर बघितलं आपण तर हजार रुपये राहणार आहे. यामध्ये क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे की कोणत्याच कॅटेगरीनुसार जर बघितलं आपण सर्व प्रवर्गासाठी समान यामध्ये हजार रुपये इथं दाखवला गेलेला आहे. आता वयोमर्यादा जर बघितलं आपण मुक्त प्रवर्गासाठी एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल जे आहे अडतीस वर्षापर्यंत दाखवला गेलेला आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांच्यासाठी बघा एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल जे आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यासोबत बघा तुम्हाला इथं वेतन श्रेणीबद्दल सांगितलं गेलेलं आहे की जे वेतन श्रेणी किती मिळणार आहे, तर बघा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे म्हणजे की खूप छान सॅलरी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. आता ऑनलाईन अर्ज कसं करायचं, तर बघा तुम्हाला इथं अप्लाय हेअरचं बटन दिसत आहे, यावरती तुम्ही क्लिक केलं तेव्हा तुम्हाला डायरेक्ट तुम्ही वेबसाईटवरती जाणार आहे आणि ही जी पी डी एफ आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे. तुम्ही जर माझ्या Telegram चॅनलला अजून पण जॉईन झालेले नसाल तर बघा लिंक जी आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता आणि ही जी संपूर्ण जी पी डी एफ आहे तुम्ही त्यावरून बघू शकता आणि तुम्हाला ज्या भरतीसाठी अप्लाय करू शकता त्या भरतीसाठी तुम्ही अप्लाय नक्कीच यावरून करू शकता. आता बघा या भरतीसाठी जर अभ्यासक्रमबद्दल बघितला आपण तर बघा तुम्हाला इथं अभ्यासक्रम दिलेला आहे की मुख्य सेविका म्हणजेच की सुपरवायझर या पदासाठी अभ्यास म्हणजे क्रम काय असणार आहे. तर बघा तुम्हाला इथं पेपर दिसणार आहे की सर्वसाधारण विषय तुम्हाला इथं दाखवला गेलेला आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी, महिला व बाल विकास आयुक्तालय अंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना याबद्दल पण तुम्हाला जे तुम्हाला प्रश्नसंख्या विचारण्यात येणार आहे. आता बघा इथं स्तरबद्दल माहिती दिली आहे की कोणत्या स्तरानुसार तुम्हाला जे आहे ते एक्झामचे क्वेश्चन येणार आहे. तर बघा इंग्रजीसाठी जर बघितलं आपण दहावीच्या बेसवर, मराठी दहावीच्या बेसवर, बारावीच्या बेसवर सामान्य ज्ञान आणि पदवीच्या बेसवर तुम्हाला महिला व बाल विकास आयुक्तालय अंतर्गत जे ते प्रश्न विचारला जाणार आहे. आता बघा माध्यम जर बघितलं तुम्ही तर इंग्रजी भाषा जे इंग्रजीमध्येच येणार आहे आणि ते जे खाली दिलेले तुम्हाला मराठी भाषेचं मराठीमध्ये पेपर येणार आहे. आता प्रश्नसंख्या जर बघितलं तुम्ही तर इंग्रजीमध्ये तुम्हाला दहा मार्काची, मराठीमध्ये वीस मार्काची आणि सामान्य ज्ञानमध्ये चाळीस आणि महिला व बाल विकासमध्ये तीस मार्काची. तर तुम्हाला जे गुण आहे तुम्हाला एका प्रश्नाला दोन गुण मिळणार आहे. यामध्ये क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे की दहा गुणाला दहा प्रश्नाला वीस गुण मिळणार आहे, वीस प्रश्नाला चाळीस, चाळीस प्रश्नाला ऐंशी, तीस प्रश्नाला साठ, म्हणजेच की एका प्रश्नाला दोन गुण दाखवले गेलेले आहे. वेळ जर बघितला आपण तर बघा दीड तासाचा वेळ तुम्हाला इथं एक्झाम म्हणजेच की परीक्षा सोडवण्यासाठी तुम्हाला दीड तासाचा एक्झा टाइम दिलेला आहे आणि दिव्यांग उमेदवाराकरिता दोन तास तुम्हाला टाइम दिलेला आहे. आता परीक्षेचे स्वरूप जर बघितलं आपण तर वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच की बघा जे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्नपत्रिका राहणार आहे तुमच्यावर, तुम्ही लक्षात घ्या.
आता बघा, यावरती जर तुम्हाला सविस्तर आणखी जर माहिती घ्यायची असेल तर बघा, मी यावरती एक व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलवरती, तो तुम्ही सविस्तर बघू शकता. त्यामध्ये मी संपूर्ण माहिती यावरती डिटेल व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण बघू शकता. आता बघा, खाली जर बघितलं आपण तीन नंबरची शेवटची भरती, तर ते काय असणार आहे? तर बघा, तर तुम्हाला जर इथं बघू शकता की एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच की ए ए आय भरती दोन हजार पंचवीस म्हणजेच की भारतीय विमानतळ प्राधिकरणात तीनशे नऊ जागांसाठी भरती निघालेली आहे. तुम्ही जर पदसंख्या बघितली तर तीनशे नऊ जागेसाठी इथं भरती निघालेली आहे. पदाचे नाव जर बघितलं आपण तर बघा, ज्युनियर एक्झिक्युटिव्ह म्हणजेच की air traffic control A T C या पदासाठी जर बघितलं तर ही भरती करण्यात येत आहे. आता शैक्षणिक पात्रता बघा, यामध्ये दाखवल्या गेलेली आहे की बी एस सी फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स म्हणजेच की बी एस सी म्हणजेच की ग्रॅज्युएशन होणं आवश्यक आहे किंवा इंजिनिअरिंग पदवी फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे कोणत्याही सेमिस्टरमध्ये विषय असणे आवश्यक आहे. यामध्ये बघा, ज्या कोणा विद्या विद्यार्थ्यांची इंजिनिअरिंग पदवी झालेली आहे, पण बघा कोणत्याही सेमिस्टरमध्ये म्हणजेच की तुमचे जेवढे सेमिस्टर आहे त्यामध्ये फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स या विषयाचा उल्लेख असणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, इथं वयाची अट यामध्ये दिलेली आहे की चोवीस May दोन हजार पंचवीस अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत तुम्ही भरती जे म्हणजेच की वयाची अट यामध्ये दाखवलेली आहे. आणि एस सी एस टी साठी पाच वर्ष सूट, ओबीसी साठी तीन वर्ष सूट यामध्ये दाखवल्या गेलेली आहे. आता नोकरी ठिकाण जर बघितलं आपण तर बघा, संपूर्ण भारत नोकरी ठिकाण यामध्ये दाखवला गेलेला आहे. आणि बघा, या भरतीसाठी फी किती लागणार आहे तर बघा, जनरल ओबीसी ईडब्ल्यू साठी हजार रुपये आणि S C S T ex serviceman P W D महिला यासाठी कोणत्याही प्रकारची फी जी आहे ते चार्ज केल्या जाणार नाही. आता बघा, महिलांसाठी यामध्ये पण खूप चांगली संधी आहे, यामध्ये तुम्हाला फी पण नाही आहे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटना पण फी नाही आहे, म्हणून त्यांनी लवकरात लवकर या भरतीसाठी अर्ज करायला पाहिजे, कारण की खूप छान अशी भरती निघालेली आहे. महत्त्वाच्या तारखा जर बघितल्या आपण तर बघा, चोवीस May दोन हजार पंचवीस ही लास्ट तारीख असणार आहे. तारीख खूप जवळ आलेली आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर या भरतीसाठी अर्ज करून घ्या. परीक्षेबद्दल जर बघितलं आपण तर बघा, परीक्षा अजून पण कळवण्यात आलेली नाही, म्हणजेच की अजून यांनी क्लिअर डिक्लेअर केलेलं नाही की कोणत्या महिन्यामध्ये तुमची एक्झाम होणार आहे. जशी काही माहिती मिळेल तशी मी तुम्हाला माझ्या Telegram द्वारे तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, तुम्हाला इथं महत्त्वाचे लिंक यामध्ये दिलेला आहे की पीडीएफ पण आणि ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करावा. आता बघा, यावरती तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही त्या भरतीच्या प्रक्रियेवरती जाणार आहे. आणि जर बघितलं आपण की एक्झाम पॅटर्न कसा राहणार आहे यासाठी तर बघा, जे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह आहे ती खूप चांगली पोस्ट आहे, म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज करावा. खूप विद्यार्थी यासाठी अर्ज करत नाही, म्हणून ही जी भरती आहे हे खूप चांगली असते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. परमनंट भरती आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की परमनंट भरती नाही, पण लक्षात असू द्या, ही परमनंट भरती आणि सॅलरी पण तुम्हाला खूप चांगली अशी यामध्ये मिळते. आता बघा, एक्झाम पॅटर्न जर बघितलं तर पार्ट ए आणि पार्ट बी अशा प्रकारे डिवाइड केलेला आहे. सब्जेक्ट बघा, English in general intelligence reasoning, general aptitude, numerical aptitude, general knowledge awareness आणि पार्ट बी मध्ये मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स हे दोन विषय आहे. कारण की बघा, यामध्ये क्लिअरली ते सांगितलेलं आहे की बी एस सी आणि इंजिनिअरिंगमध्ये जर तुमचं कोणत्याही सेमिस्टरमध्ये फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकता. त्याचं पार्ट बी मध्ये स्पेशल जे तुम्ही बघू शकता की मॅथमॅटिक्स आणि फिजिक्ससाठी साठ मार्कासाठी जर बघितलं तर क्वेश्चन दाखवला गेलेला आहे. आणि जे टोटल जे तुम्हाला चार सब्जेक्ट दिलेला आहे, इंग्लिश, जनरल इंटेलिजन्स, रिझनिंग, यामध्ये तुम्हाला साठ मार्काचे जे क्वेश्चन दाखवला गेलेलं आहे. आता बघा, तुम्हाला टोटल नंबर ऑफ मार्क जर बघितला आपण तर वीस, इंग्लिशसाठी वीस मार्क, जनरलसाठी पंधरा मार्क, जनरल ॲप्टिट्यूडसाठी पंधरा मार्क आणि जनरल नॉलेजसाठी दहा मार्क आणि मॅथमॅटिक्स आणि फिजिक्ससाठी साठ मार्क. असे करून जर बघितलं टोटल तर बघा एकशे वीस क्वेश्चन आहे आणि एकशे वीस मार्क, म्हणजेच की प्रत्येक क्वेश्चनला एक मार्क तुम्हाला इथे दाखवला गेलेला आहे, क्लिअरली सांगितलं गेलेलं आहे. आता बघा, अशा प्रकारचे हे जे तीन भरती आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, यामधील संपूर्ण जे भरती आहे ते खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. दोन नंबरची जी भरती आहे मुख्य सेविकाची, ते खास करून महिलांसाठी आहे, त्यासाठी महिलाच अर्ज करू शकते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि जे कोणी विद्यार्थ्यांची दहावी किंवा ग्रॅज्युएशन झालेलं असेल त्यांनी नक्कीच या भरतीसाठी अप्लाय करावं. आणखी जर बघितली तर बघा, मी भरपूर भरतीबद्दल अपडेट देत असतो माझ्या चॅनलवरती, जर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डाऊट क्लिअर होतील की कोणकोणत्या नवीन भरत्या निघालेल्या आहे. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.